नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आपण बघणार आहोत पारंपरिक रेसिपी खानदेशमध्ये बऱ्याच ठिकाणी केली जाते, तर वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते ही. तर ही खानदेशची पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. तर ही आहे आंबाड्याची भाजी. तर इथे कवळी पानं घेतलेली आहे, कवळे देठ असले तर घ्यायचे किंवा ह्या काड्या काढून टाकायच्या. तर ही एक जुडी होती, ही निवडून स्वच्छ धुवून घेतली मी. त्यानंतर एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले. पाणी गरम झालं की आंबाड्याची भाजी टाकून घ्यायची पूर्ण, आणि उकळी आली की याला झाकून एक साधारण तीन ते चार मिनटं ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. हे बघा, इथे चार मिनटानंतर आपण पाणी निथळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मूठभर तुरीची डाळ भिजून घेतलेली आहे आणि कांदा कापलेला आहे, मिरची आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे. आपण डाळीचं पाणी निथळून घ्यायचं. गॅसवर कढई ठेवायची, दोन पळी तेल टाकायचं, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं छान फुललं की त्यानंतर आपल्याला इथे मिरच्या टाकायच्या आहे. तर सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या बारीक कापून टाकून घेतल्या आणि परतून घ्यायच्या मस्त. तर हे छान परतून झालं की यामध्ये आता आपण थोडासा हिंग टाकायचा पाव चमचाभर. त्यानंतर सात आठ लसूणच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या, त्या टाकून परतून घ्यायच्या आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन कांदे कापलेले ते टाकून घ्यायचे आहे. तर कांदे छान कापून टाकून घेतले आणि मस्त असे परतून घ्यायचे, हलका सोनेरी रंग येईपर्यंत. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. मग आधी आपण थोडीशी पाव चमचा हळद टाकूया. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकत आहे एक चमचा भरून आणि एक चमचा भरून धना पावडर. मस्त हे परतून घ्यायचं आणि जी तुरीची डाळ भिजलेली होती ती टाकून घ्यायची आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्ही तुरीची डाळ वेगळी थोडी शिजवून पण घेऊ शकतात. तर इथे मी डायरेक्ट यामध्ये टाकून घेतलं, थोडा पाण्याचा सबका मारला आणि मस्त खालीवर करून झाकण ठेवून ही आपण डाळ चांगली शिजून घ्यायची आहे. तर बघा, इथे डाळ शिजलेली आहे. एक तीन ते चार मिनिटात लो फ्लेमवर मी शिजून घेतली छान. आणि त्यानंतर जी आंबाड्याची भाजी होती ती आपण शिजून घेतली आधी, तिचं पाणी निथळून थंड पाण्याने धुवायची आणि नंतर पिळून घ्यायची आणि या भाजीमध्ये टाकून मस्त परतून घ्यायची आहे. डाळ आणि आंबाडी चांगली एकजीव झाली की चवीपुरतं मीठ टाकायचं, मस्त हे मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून लो फ्लेमवर आपल्याला ही एक तीन चार मिनटं शिजून घ्यायची आहे. मस्त असं छान एकजीव भाजी होते आणि मस्त शिजते, चवीला खूप छान बनते. यामध्ये आपल्याला आवडत असेल तर शेंगदाण्याचं आपण कूट टाकू शकतो. तरी मी इथे चार ते पाच चमचे शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. थोडं जाडसर पाहिजे हे कूट, नाही टाकलं तरी चालतं, पण हे कूट टाकून अजून छान चव येते भाजीला. मस्त मिक्स करून घेतलं, एखाद मिनटं परतून घेतली आणि गरमागरम आपली आंबाड्याची भाजी तयार आहे. भाकरी, दादरची भाकरी, चपातीसोबत मस्त लागते, वरण भातासोबत तोंडी लावायला खातात, देवाला नैवेद्यालाही केली जाते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.